पहाटेचे चार वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. बाहेर काळोख आहे अजून. मी एकटीच लवकर उठलेली, अजून कोण उठलेलं नाहीये, कारण आज जायचं हातकलंगड्याला. आमच्याबरोबर हातकलंगड्यापर्यंत मुलंसुद्धा येणार आहे. तिथे कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला भाऊ येणार आहे. भाऊ म्हटला घेऊन या, मग जाते वेळेस भाऊ त्यांना त्यांच्याबरोबर गावी घेऊन जाणार आहे. पावणे पाच वाजलेले आहेत. पीठ मळून ठेवलेलं आहे. रात्रीचा भात होता तो सुद्धा मी गरम करून ठेवलेला आहे. आणि इकडे घातलेली वांग्याची भाजी फोडणीला. चला पटापट जेवण आटपते आणि मग त्याच्यानंतर माझा आवरते. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत सात आणि सगळी तयारी झालेली. आम्ही आता निघालोय कोल्हापूरला. आज ही मुलं पण जाणार आहेत, त्यांना पण सोडायचं आहे आणि कोल्हापूरमध्ये एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला निघालेलो आहे. तर तो कोणता कार्यक्रम आहे हे तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तयारी झालेली आहे. आता ह्या मुलांच्या बॅगा वगैरे गाडीत टाकतो आणि पुढच्या प्रवासाला आपण निघूया. होंडा पेट्रोल पंपावरती आहोत. गाडी लावलेली सी एन जीच्या नंबरला. आणि ही पात्र बघा, पंधरा किलोमीटर आले की झोपलेले सगळे. दादा तू पण झोपलेला? मग असं का तोंड ते झालेलं तुझं? हम्म कोण कोण झोपलेलं? ज्ञान तू झोपली होती ना?
जाणून झोपली.
तू नाही झोपली? तू तर पहिला झोपला होता. तू आणि जानू लगेच गाडीत बसलं म्हटलं की डुलक्या मारता. हा काना तू झोपलेला नाही?
मी लवकर उठले पण झोपली नाही. मी लगेच कुठे झोपलो?
काना झोपला की मी वरती झोपवणार तुला, वरती कॅरियर वरती त्या बॅगांवर झोपायचं निवांत तू. हा काय राधानगरी मार्गे आलेलो आहे आणि जाता आता आई म्हटली की बाळूमामाला जाऊया, म्हणून बाळूमामाला आलेलो आहे. गाडी पार्किंगला लावली आणि चालत आता मंदिराकडे निघालेलो आहे. हं कानाचे आणि दादाचे ड्रेसची मॅचिंग केलेली आहे. मस्त पैकी दोघे अगदी हात धरून चाललेले आहेत. शर्ट पॅन्ट दोन्ही मॅचिंग झालेले आहेत. काना हात सोडायचा नाही दादाचा, समजला? नाही तर आम्ही तुला इथेच ठेवून जाणार. मग करवंदवाले बघा इथे किती बसलेले आहेत ते, दोन्ही बाजूला करवंदवाले, करवंद आंबे. चला रे साईडने. हे मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. मुखदर्शनासाठी निघालेलो आहे. हे आहे अगदी बाळूमामाच्या पायाजवळ जातं, पण हे मुखदर्शन आहे. शर्विल, काना, आरू, जानू आणि आई आणि दादा आणि मिस्टर गेलेले तिकडे नारळ फोडायला दोघे जण.
आज रविवार असल्यावर भरपूर गर्दी आणि दोन दिवसावरतीच आता अमावस्या आलेली आहे. अमावस्याला तर फुल गर्दी असते. इकडे मंदिरात जाण्यासाठी रांग केवढी मोठी आहे. मंदिरात जाताना आपण नारळ नेतो, नारळाबरोबर साखर, हळद, कुंकू, तांदूळ हे आपण घेऊन जातो. इथे बाळूमामाच्या मंदिरात ह्या पुड्या अशा सगळ्या एकत्र केल्या जातात आणि हळद, कुंकू, तांदूळ आणि साखर हे सगळं वेगळं वेगवेगळं केलं जातं. तर बऱ्याच ज्या महिला आहेत ते हौसेने अशा इथे बसतात आणि हळद, कुंकू, तांदूळ सगळं वेगवेगळं करून देतात. त्या दिवशी एवढी इथे करवंद काढून आणली, पण ती करवंद खाऊन मुलांचं काही समाधान झालं नाही. त्यांना करवंद हवी, त्यांच्यासाठी मिस्टर आलेले करवंद घ्यायला. मंदिरात दर्शन करून आलो आणि आता निघालो आहे जिकडे गाडी पार्किंग केलेली आहे त्या साईडला. बाळूमामाचं दर्शन घेऊन आम्ही पटकन मंदिरातून बाहेर पडलो, कारण आम्हाला जायचं हातकलंगड्याला. तिथे कार्यक्रम आहे. मिस्टरांचे जे मित्र भोसले सर आहेत ते एकतीस मेला रिटायर झाले, तर त्या रिटायरमेंटचा कार्यक्रम गावाकडे आहे. मग त्या कार्यक्रमाला आम्हाला तिथे वेळेत पोचायचं होतं, त्याच्यामुळे मंदिरात जास्त वेळ काढत बसलो नाही आम्ही. आणि मंदिराच्या बाहेर पडलो आणि आदमापूरमध्येच तासभर झालं आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकून पडलेलो आहे. रस्त्याच्या चारी बाजूला फोर व्हीलरवाले, टू व्हीलरवाले त्यांनी एवढा रस्ता जाम केलेला आहे ना, गाड्या तिकडच्या इकडे येऊ शकत ना इकडच्या तिकडे जाऊ शकत. असं रस्त्याच्या चारी बाजूला ट्रॅफिक फुल झालेलं आहे. तासभर झालं तर आम्ही इथे अडकून पडलेलो आहे. त्याच्यामुळे किती वेळ लागेल ह्या ट्रॅफिकमधून बाहेर पडायला ते सांगता येत नाही. तर वेळेत कार्यक्रमाला पोहोचू की नाही ही जरा शंकाच आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी कार्यक्रम संपता संपता उशिरा का होईना पोचलो आम्ही.
अधिक अधिक अशा प्रकारचे आभार मानतो सर. तत्पूर्वी मार्कर सर आलेत का नाही, आपल्या सर्वांचा आभार मानून त्यांनी एक दोन मिनिटं त्या ठिकाणी एवढ्या लांबून आलेले आहेत, सिद्धेश्वरमधून आलेले आहेत, त्यांना एक विनंती करते आणि शुभेच्छा द्या. प्लस तिथं आता जे स्टाफ मेंबर आहेत म्हणून तुम्ही पण आभार माना.
सन्माननीय व्यासपीठ तसेच या ठिकाणी उपस्थित कुंभोजकर सर्व भोसले सरांचे नातेवाईक यांना सर्वांना माझा नमस्कार. आज जो आपण या गावचे सुपुत्र आणि माझ्या कासार्डे माध्यमिक विद्यालयाचे माझे सहकारी, फक्त सहकारी नव्हे तर माझे मोठे बंधू होते, आहेत आणि पुढे माझं मला मार्गदर्शन त्यांचं लाभणार आहे.
आमचं सहकार्यापेक्षा सहकारी स्टाफ मेंबर हा भाग नंतरचा आहे, पण त्या नात्यापलीकडचं नातं नेहमी राहिलं. प्रत्येक सुखामध्ये दुःखामध्ये आम्ही एकत्र आलो, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो. आमच्या भोसले सरांचं वैशिष्ट्य बऱ्याच जणांनी आता यापूर्वी कथन केली असतील, पण जवळजवळ आम्ही मला तर सहवास जवळजवळ अठ्ठावीस वर्षाचा लाभलेला आहे आणि अठ्ठावीस वर्षात मी फार जवळून सरांना ओळखलेलं आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व, एखादी गोष्ट करायचं म्हटलं की शंभर टक्के करणार, मग किती त्यासाठी संघर्ष करावा लागेल याची तमा कधीही बाळगणार नाही. योगा हा त्यांचा जीव की प्राण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी एकही योगा स्पर्धा होत नाहीये की सरांच्या शिवाय त्या ठिकाणी पहिले परीक्षक ते असतात. आणि मग जिल्ह्यातले असोसिएशन आणि त्यांचे पंच राज्य पंच परीक्षा उत्तीर्ण आहेत. एक असं कोणतं क्षेत्र नसेल की त्यांच्यात कोणती कला नाहीये. अष्टपैलू व्यक्तिमत्व. नुसतं योगा नाहीये तर लेझिम आहे, नृत्य कला जी आहे ते नृत्यात सुद्धा राज्यस्तरीय स्पर्धेत अनेक हजारोंची बक्षिसं आमच्या विद्यालयात मिळवले ते आमच्या भोसले सरांच्यामुळे. भोसले सरांच्याकडे खरोखरच म्हणजे लेझिम आमच्या सुवर्ण महोत्सव काळ होता, लेझिम इतकं उत्कृष्ट बसवलं होतं. वामनराव पै आले होते त्या ठिकाणी, सगळ्या हजारो लोकांनी कौतुक केलं त्या मुलांचं आणि त्या मुलांना मार्गदर्शन करणारे भोसले सर होते, कारण पडद्यामागचे कलाकार त्या ठिकाणी. आणि आता जे आमचं गेल्या वर्षी या गेल्या वर्षी जे एक सांस्कृतिक कार्यक्रम झाला, त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महिलेच्या भूमिकेत त्यांनी उत्कृष्ट असे लावणी नृत्य सादर केलं. लावणी नृत्य की तुम्ही आज जी क्लिप युट्यूबवर फिरते, तुम्ही बघितल्यानंतर ती व्यक्ती भोसले सर आहे म्हणणार नाही, महिलाच म्हणून. असे किती गुण आहेत की या ठिकाणी आता वेळ तर झालेला आहे, जेवणाची वेळ झालेली आहे आणि मी लेट आलो, त्याबद्दल मी प्रथमतः क्षमा मागतो. आणि भोसले सरांना उर्वरित पुढचं जे आयुष्य आहे सेवानिवृत्तीनंतर सुख समृद्धीचे, आनंददायी आणि निरोगी जाऊ, संपूर्ण कुटुंबाला सुख शांती लाभो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि भोसले सरांनी चा पिंड असा की ते जरी रिटायर झाले तर नाही, ह्याच्यातून कुठून रिटायर होणार नाही. ते योगाचे क्लासेस करण्यामध्ये सुरू केलेले आहेत रिटायर व्हायच्या अगोदरच, आणि तो योगा हा शेवटपर्यंत स्वतः चिरतरुण राहणारच आहे आणि इतरांना सुद्धा चिरतरुण ठेवण्याचं काम अविरतपणे करणार आहेत. सर, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
आणि मला बोलायला या ठिकाणी दोन शब्द संधी दिल्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आईना नमस्कार करतो, मान्यवरांना नमस्कार करतो. इथंच थांबतो.
हे लग्नातलं असं असंच असणार आहे, आपण तिला वारात घालत असणार आहे.
तेच हुडकाले का आहे का असं रुमाल काहीतरी दे मग.
हॅलो. अगं या लागले, काकांना घेऊन येते ना इकडे. हा हा
होय बघ की रुमाल नाही ना, हात लय मोठा आहे. आतल्या खोलीत, होय आतल्या खोलीत बसलो. समता पण त्याच्याकडेच आहे, मग काय टेन्शन नाही.
आता लावून देते कळ बारीक.
पण बोर मारले की मला
कळ लावू नको, येड्यावर करू नको. मामा येतात सात तारखेला तुला न्यायला.
ते दे आता आईला, ते पन्नास पन्नास.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हे पन्नास पन्नास दे.
राहू दे, रिमोट गाडी घे. अरे रिमोट
पैसे घेऊच नको, रिमोट गाडी घेऊन देतो तुला, देतो देतो.
रिमोट गाडी घे आपल्याला आणि मला दाखवाय आणि परत हा? बरं का, गाडी दाखवाय मला.
गाडीचा विषय नाही तर लागलाच ना
रडतंय, मिरी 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 करत. जाऊ का?
रडू लगेच जवळ आहे.
तीन पैसे.
जाऊ का? घामळे कसले झाले आजच, घामळे एवढे आले ते.
गरमी पण आहे.
नाही अजून इथं आता आलाय लागलो. तर जाऊ का? दिवाळीला भेटू का?
कार्यक्रम संपून आता रिटर्न आम्ही निघालेलो आहे. आता सध्याला आहे गांधीनगरमध्ये. थोडीशी किरकोळ काही खरेदी ती करायची चालू आहे. कोणाच्या काल कोणाच्या, कारण मुलं सगळी गेली त्याच्यामुळे नर्वस झालेलं आहे. त्याला पण जायचं होतं मामाकडे परत रिटर्न. हे बघा घरी निघालोय. जी सकाळी अवस्था झाली तीच पुन्हा संध्याकाळची आमची अवस्था झालेली आहे. रंकाळ्याजवळ ट्रॅफिकमध्ये अडकलेलं आहे. चारी बाजूने गाड्या जाम झालेल्या आहे. ट्रॅफिक हवालदार आहेत, ते आपले बिचारे एक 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 करून गाडी बाजूला काढतायत, पण त्यांचं कोण ऐकेल तर शपथ. इथे सुद्धा जवळजवळ तासभर झालं असंच अडकून पडलेलं आहे. फोर व्हीलरवाले, टू व्हीलरवाले असेच मध्ये घालतायत. ते बिचारे ट्रॅफिकवाले हवालदार वैतागतायत, तरी बिचारे एक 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 गाड्या बाहेर काढण्याचा ते प्रयत्न करतायत.
आपण बाहेर बाहेर जातोय म्हणून आपल्याला लक्ष देत नाही. रविवार तर
रस्त्यावरती भरपूर ट्रॉफिक आहे. गाडी अगदी पुढे नेऊन ह्यांनी उभा केलेली आहे मिस्टरांनी, आणि मी आणि शर्विला आलेलो इथे गोळा न्यायला. त्याला काला खट्टा हवाय, त्याला ऑर्डर दिलेली आहे गोळ्याची.
त्याला गाडी हवी होती, ती गाडी काय दुकानं बंद असताना गाडी काय घेता आली नाही, म्हणून म्हटलं तुला गोळा देते. काला कट्टा घेतलेला आहे हा, आणि आईने दिलेले पैसे तो द्यायला लागलेला आहे. अजून एक ऑर्डर दिली होती पण बर्फच संपलेला आहे. हे बघा, रविवार आहे ना, फुल गर्दी आहे इथे रंकाळ्यावरती. बघून चाल, पडेल तो गोळा. हे बघा, आम्हाला तिघांसाठी कुल्फी घेऊन चाललेली आहे आणि शरीरला घेतलेला आहे गोळा.
तर चला, ट्रॅफिकमधून पडलो बाहेर, तर निघतो आता घरी. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते.